वळूयात पुढच्या बातमीकडे. Congress च्या सद्भावना रॅलीमध्ये देशमुख कुटुंबियांनी सहभाग घेतलाय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा कायम असणार अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे. धनंजय देशमुख यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि यावेळी बोलत असताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
Congress च्या वतीने सद्भावना यात्रा जी आहे ती काढण्यात आलेली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मस्साजोग ते बीड जी आहे ती सद्भावना यात्रा जी आहे ती काढण्यात आली. आपल्यासोबत बोलण्यासाठी धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल धनुभाऊ, आज सद्भावना यात्रा जी आहे ती Congress कडून काढण्यात आली आहे, तुम्ही सहभागी झालेले आहात.
ही सद्भावना जी आहे, जी देशमुख कुटुंबियानं मागच्या 3 महिन्यामध्ये जोपासलेली आहे, एक संदेश दिलेला आहे की सद्भावना काय असते, विचार काय असतात, आचार काय असतात आणि संस्कार काय असतात. त्याच अनुषंगानं जे आजची पदयात्रा आहे त्यातला जो संदेश आहे तो संदेश हाच आहे की प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक माणसानं, प्रत्येक जातीपातीनं या सद्भावनेतूनच पुढं चाललं पाहिजे आणि तसा वावर झाला पाहिजे, तसं आपण आचरणात आणली पाहिजे. आजच्या या सद्भावना यात्रेतून आम्ही जे सहभागी झालो तर मी माझा वैयक्तिक कुटुंबाकडून, गावाकडून हा संदेश तुम्हाला देईल.
धनुभाऊ, काय सांगाल, आजपर्यंत 3 महिने होत आलेले आहेत, अजून देखील न्यायासाठी जे आहे तुम्हाला झुंजावं लागत आहे
आणि किती जरी कुठलीही वेळ आली झुंजण्यासाठी तरी आम्ही कमी देखील पडणार नाहीत. आम्ही न्याय घेणार आहोत आणि न्याय मिळूनच आम्ही थांबणार आहोत आणि एक चांगला संदेश देणार आहोत की यापुढं कुठं अशी घटना घडली नाही पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
यामध्ये गावकरी देखील मोठ्या संख्येने सहभागी आहेत. तुमचं नेमकं काय आव्हान असणार आहे या सद्भावना यात्रेच्या अंतर्गत?
आमचा न्यायाव्यतिरिक्त दुसरं काहीच नसणार आहे. फक्त हे जे सद्भावनेतून जो काही आचार विचार बदललेला आहे एक ठराविक लोकांचा, तो बदलला पाहिजे आणि आचरणात आणलं पाहिजे ही सद्भावना सगळी. आणि त्याप्रमाणे भारत माझा देश आहे, सारे म्हणजे सगळे माझे बंधुभाव आहेत, ह्या उद्देशानं सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि तसं दिसलं पाहिजे.
मागील काही महिन्यांपासून, 2 महिन्यापासून पाहिलं कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये जातीय तेढ निर्माण झाल्याचं पाहायला वाटतंय.
अजिबात नाही झालं. ज्या विकृती आहेत, ज्या प्रवृत्ती आहेत, तेच फक्त ती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत असतील किंवा केला असेल, परंतु इथं तसं कुठलीही जातीय तेढ नाही, कारण आमचं गावच 18 पगड जातीचं आहे, हा जिल्हा पण तसाच आहे. कुठं कुठल्याही चुकीच्या गोष्टी घडत नाहीत. हे ठराविक जी विकृती आहेत, प्रवृत्ती आहेत, त्यांनाच तसं फक्त वाटतं, बाकी लोकांना वाटत नाही.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर धनंजय देशमुख होते. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीत जे आहे ते लढा देणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, मस्साजोग, बीड.